मैत्रिणींनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री महालक्ष्मी देवीचे व्रत आणि पूजेचे महत्त्व आज मी आपणाला सांगणार आहे. ओम ह्रीं महालक्ष्मी देवे नमः. मैत्रिणींनो, श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जरी मार्गशीर्ष माशी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यास व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. या श्री लक्ष्मी व्रताचे नियम, पूजाविधी व कहाणी व आरती इत्यादी दिले आहेत. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावा. श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी. आता मी आपणास सांगते श्री महालक्ष्मी देवीचे पूजा कशी करावी त्याबाबत व्रत आणि नियम काय आहेत. पूजा करणाराने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा, दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी, आपण उपवास करावा. एकादशी, शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रत, पूजा व कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व कहाणी वाचल्यानंतर सत सात सुवासिनींना अथवा सात कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि या व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्याला नमस्कार करावा. नंतरच आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ह्या व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्याव उद्यापन करावे. यश समीपच आहे. आता मी आपणास सांगते की या पूजेची मांडणी कशी करायची. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे ताट तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर कोरडे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसे, सुपारी घालावी. कलशावर विड्याची पाच पाने किंवा आंब्याची डहाळी ठेवून वर नारळ ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी. त्यासमोर विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर व गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजा संपल्यावर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. रात्री श्रीलक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. नंतर भोजन करावे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नेमाने करील तो सदैव सुखी राहील. त्या वचनावर विश्वास ठेवा. श्री लक्ष्मी देवे नमः. भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.